आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. रिसोड तालुक्यातील रिठदवरून अमानीला जाणारा रस्ता अतिशय खराब झाला असून नुकतेच सोळा जून नवीन शालेय क्षेत्राला सुरुवात झाली आहे आणि विद्यार्थ्यांना अमानी येथील शाळेमध्ये जाताना चिखलातून जावे लागत असल्याने पायी चालणाऱ्या विद्यार्थ्यांना नीट चालताही येत नाही. आपल्या पाल्यांना शाळेमध्ये सोडवण्यासाठी दुचाकीने घेऊन जाताना अनेक वेळा खराब झालेल्या रस्त्यावरून दुचाकी चालवताना स्लिप होऊन कितीतरी अपघात आतापर्यंत झाले आहेत. लोकप्रतिनिधींना अनेक वेळा निवेदन दिले, परंतु त्याचा काहीच फायदा झाला नाही. नागरिकांनी दिलेल्या या तक्रारीला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. एकतर स्वतःवरून कोणते काम करायचे नाही आणि नागरिकांनी निदर्शनास आणून दिल्यावरही त्याची दखल न घेता स्वतःची मनमानी करून गलेलठ्ठ पगार घेऊन जनतेच्या कामाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचे. विशेष म्हणजे अमानी ते करंजी हा रस्ता देखील अत्यंत खराब झाला आहे. असे हे प्रशासनातील अधिकारी आणि जनतेतून निवडून आलेले लोकप्रतिनिधी होत. या कामासाठी यांना दिले ते काम करता येत नाही. या दयनीय अवस्था झालेल्या रस्त्यावरून अनेक शेतकरी बांधव पाय घसरून पडले आहेत, तर काही गुरे देखील घसरून पडलेत. इतका हा रस्ता खराब आहे. या भागाचे आमदार तसेच स्थानिक ग्रामपंचायती सरपंच, सदस्य, तालुकास्तरीय बांधकाम विभाग आणि वाशिम जिल्ह्याचे संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन हा रस्ता लवकरात लवकर बांधून घ्यावा, अन्यथा रिठद, अमानी व करंजी येथील ग्रामस्थ संयुक्तरित्या लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांच्या विरुद्ध आंदोलन करतील याची नोंद घ्यावी. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.